हरे कृष्ण मित्रांनो, आज सकाळचे वाजलेले आहेत दहा. साहेब आत्ताच सगळं सर्व झालेलं आहे, साहेबांचं पूजा वगैरे करून. आता साहेबांसाठी मी बनवलेला आहे नाश्ता. बघूया काय बनवले ती नाश्ता. हे आहे शिकरण आणि ड्रायफ्रुट्स. आज जेवणामध्ये मी बनवणार आहे पावभाजी, चपाती आणि भात. चला तर मग आता आपण बघूया साहेब काय करतायत आणि आई साहेब काय करतात, निधी_बाळ काय करताय. साहेब या की नाश्ता करायला. हा साहेब निधूबाळाला खेळवत आहेत आणि इकडे आलेला आहे सकाळी सकाळी माल. सकाळी पहाटे चार वाजता आलेला आहे माल. आणि हो का, हे दोघं बघा काय करतायत.
ही बाहेरच चालली डायरेक्ट.
किती वेळ झाला तुम्हाला नाश्त्याला हाक मारते तर येत काय नाही ते.
समोरचं ते गवत दिसतंय ना सुकलेलं,
हां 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 हां
समोर ते गवत दिसतंय ना, ते सगळं वाळून गेलंय. त्याच्यामुळे आई काय बोलते, हे सगळं जाळून टाकूया, म्हणजे कोणी कचरा टाकणार नाही.
हां. आज सकाळीच एक मुलगी टाकत होती कचरा.
हा हा म्हणून आता ते सगळं जाळून टाकूया, म्हणजे जरा साफसुथरं वाटेल.
हम्म हम्म
आणि मी काय करतोय, पाणी लावतोय.
हम्म हम्म
का माहितीये का, जर समजा तिकडे काही बाय चान्स काही झालं तर कमीत कमी पाणी तरी असावं ना.
हम्म हो.
पाणीच नाही या ड्रम मध्ये.
आणि सकाळी हा माल आल्यामुळे मी पोरच धुतला पण नाही.
हा मग ड्रम भरून घेतो, म्हणजे सेफ राहील आपली साईड.
हम्म हो.
ओके,
आईने इथं पेटवून दिलेला आहे. सगळे लोक इथं कचरा टाकतायत आणि आमची आई जाळतायत. हे बघा बघा इकडे साहेब काम करतायत आणि आई पण तिकडे काम करतायत. आणि मी मी आणि निधी_बाळ काय करतोय ते दाखवते. बघा आम्ही टाइमपास करतोय, आम्ही बघतोय हे दोघ जण काय करताय ती. बघा निधी तिच्या पप्पाला बघते हो का.
इकडे हा ड्रम पण भरत आलेला आहे आणि हे दोन टब पण भरलेत मी, कारण की जर इकडे काही दुर्घटना व्हायची परिस्थिती जर दिसली आपल्याला तर आपण त्याला बुजवू शकतो, काहीतरी करू शकतो. हे बघा इकडे आईने कचरा हा जाळलेला आहे. इकडे हे वाळलेलं जे गवत होतं, सुकलेले गवत, आणि ते बघा तिकडे पण लोकांनी किती कचरा टाकलाय. आता आई बोलते हे सगळं जाळून टाकायचं, हे जेवढं पण सुकलेलं गवत दिसतंय ना हे सगळं जाळायचं. तिकडे जरा जरा आग पेटली आता. आणि बघा इकडे पण इथपर्यंत वाफ येते आगीची. आणि निधी_बाळ आली आता, टमला आमच्या हातामध्ये चपाती, आणि आम्ही पण सर्वजण बसलो आहे जेवायला. आणि दुपारचे आता वाजले आहेत बारा आणि आमच्या आईसाहेबांचा टेबल रेडी आहे इकडे, आणि आईसाहेब येत आहेत, आणि इकडे यशोदा आणि निधी_बाळ. आणि आज जेवण काहीतरी स्पेशल आहे. काय स्पेशल आहे दाखवतो मी तुम्हाला.
आई, आज काय स्पेशल जेवण आहे माहिती आहे का तुला? काय स्पेशल आहे?
पावभाजी.
पावभाजी. आणि पावभाजीमध्ये कुठे पाव आहे? चपाती आहे इकडे तर.
मग चपातीवर खायची. माझा उपास आहे गुरुवार, एकदा जेवायचं आहे. मी पाव बरोबर नाही खाणार बोलले तिला, म्हणून तिने चपाती बनवली.
Very good. आणि बघा इकडे माझं ताट आहे, पावभाजीची भाजी, ही भात फ्राय, चपाती, ठेसा आणि भेंडीची भाजी आणि कांदे मस्तपैकी. आणि इकडे शेंगदाणे पण आहेत.
हे बघा निधी बाळ पप्पाच्या मांडीवर बसून जेवतय.
नको
माझ्याकडं नाहीकडं नको म्हणतय यायला, फक्त पप्पाकड जेवायच्या.
तिला रोज माझ्या मांडीवरती बसून खाल्ल्याशिवाय पोटच भरत नाही.
अहो साहेब लिखीन ना ताटली जेवावं म्हण पप्पाच्या रोज.
रोज जेवते का मग?
हां जेवते रोज, मस्त जेवते साहेब.
हम्म. जस्ट माझं जेवण झालंय आणि मी काही कामानिमित्त बाहेर चाललोय ज्युपिटरवरती. आणि हे बघा डम्मी लाडू खाते आणि मला बघते पप्पा कुठे चाललेत म्हणून. बाय करायचं तर विसरूनच गेली आहे ती. धमाक. आणि बाहेर जाऊन आलो मी आत्ता जस्ट. आणि निधीबाळाला काहीतरी गिफ्ट आणलंय. आणि ही निधी_बाळ बघा आल्यावरती कुठे आहे. जाताना जेवत होती आणि आल्यास आंघोळ झाली हिची. कुठून उठायला? हा आज आंघोळीला चांगलं वाटत होतं का?
सटकली आता माझी सटकली.
थांबा थांबा.
किती मस्त बसले हे बघा. इकडे आई साहेब, इकडे यशोदा, तिकडे निधी_बाळ आणि तिकडे टेडी बेअर. ते सुद्धा किती मस्त बसले तिकडे.
तसे नसते का
मस्त म्हणजे कसं असतं?
ते बघा हे दोन तर लोळत आहेत इकडे.
छान छान मस्त
मस्त ही काय मस्तच आहेत ना सगळे. हे बघ
हा, तुझं म्हणणं काय आहे? हमेशा काम करत राहू आम्ही.
तसं नाही, मस्त बसलेत म्हणून मस्त बोलतोय.
बघवत नाही का तुला? हो का?
मस्त नाही बसलो का तुम्ही? हा मग मग तेच मस्त बोलतोय मी.
हो, आम्ही मस्तच असतो कधी पण. अरे आमची जिंदगी लिहिलेच मस्त.
पडशील तिकडं.
देऊन पाठवलंय मस्त. हा, मी पण नाचू. हा हा. हं. तसं पाय बी आपटावं लागतंय. हा हा, छान छान. हं.
निधी बाळाचा डान्स बघा. अहो बघा, रात्रीचे किती वाजलेत? पावणे दहा. दुकान वगैरे आता जस्ट बंद केले मी. आणि इकडे निधी बाळाचा डान्स चालू आहे. आई साहेब काय चालू आहे? ओहो एकच नंबर. ओहो टगडक टगडक. आणि हे बघा
चल तिकडं कुकर चालू आहे. हो हे पोळ खा.
चपाती दे तिच्या हातात.
नको जा तिकडं जा.
दे म्हणलं तर आता नको.
टीव्ही वरती एक व्लॉग लावलाय मी, कोणाचा तरी आहे.
त्याच्यात आहे डॉगी.
आणि इकडे निधी_बाळ आईला झोपवली आहे
एस एन क्यू में होता है, आधा वो भी आएगा वो भी आएगा।
आणि तिची कमाल बघा की किती मस्त झोपली ती.
चलो अबे दो कैमरा लगा लो ना, एक वो लगा लो।
पाण्यात टाकत होते मी, नको बोलली.
अबे यार
इथं झोपले मस्त.
भूत लग रहा है।
पाण्यामध्ये झोप बोलत होती पण नाही, तिला इकडेच पलंगावरती झोपायचा होता.
Tired of my dirty hair? Okay, try revolutionary challenge. ये देता है शैम्पू।
आणि टी व्हीमध्ये चालू आहे एक व्लॉग आणि त्याच्यामध्ये आहे एक पप्पी, म्हणजेच कुत्रा, डॉगी आहे डॉगी. आणि त्या डॉगीला बघून ती खूप खुश होते.
भाई अंधेरा हो गया, बाहर कुछ नहीं शूट करना था
ते बघा पप्पी दिसला का?
तो फिर इसको पहले आरजे भी का शूट करने देते हैं, फिर आप रात को करते हैं।
आणि त्याच्यासाठी ही आमची ढमा झोपून मस्तपैकी टीव्ही बघते.
अरे निधू बाळ आहे रे, धमा नाही. निधू बाळ आहे माझी, निधी_बाळ.